पाणी भेटेल का बघा.
जय जय भीम, अरे जय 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 भीम, अरे समोर आहे.
या मोर्चाच्या नियोजनाच्या पदाधिकाऱ्यांना सूचना आहे की पाठीमागे जाऊन ते घोषणा देणार आहेत.
आज 26 सप्टेंबर 2024 रोजी आज कळमनुरी येथे तमाम आदिवासी समाजाच्या वतीनं जो मोर्चा काढण्यात आला. आज आदिवासी जमातीमध्ये 45 जमाती असताना जे धनगर आणि जात सदृश्य जे बोगस लोक आहेत, नाव सदृश्याचा फायदा घेऊन बोगस लोक घुसत आहेत, या कोणत्याही जमातीचा न धनगर न कोणतीही बोगस जमात ही स्वतः आता येऊ पाहते की आम्ही ओरिजिनल आदिवासीच आहोत असं सांगून जे आदिवासीमध्ये घुसू पाहत आहेत, या कोणत्याही जमातीला आमच्या मूळ 45 जमातीशिवाय कोणतीही जमात आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशी आम्ही शासनाला वारंवार निवेदन देऊन विनंती केलेली आहे. तरी पण शासन दरबारी शिंदे साहेबांनी जी समिती नेमली तिथं GR काढण्यात येत आहे अशा बातम्या सर्व प्रसार माध्यमावर पसरत असताना आमच्या समाजाचा हा एक रोष म्हणून सरकारच्या प्रती रोष, कारण आम्ही मूळ देशाचे रहिवासी आहोतच, आम्ही मतदान करतो, आमची कोणीतरी दखल घेतली पाहिजे की आम्ही आमचं मतदान काही नुसतं मतदानापुरतंच आम्हाला वापरून घ्यायचं का? आणि मतदान झाल्याच्या नंतर आदिवासींच्या भावनेशी जो खेळ चाललेला आहे तो खेळ थांबला पाहिजे आणि ओरिजिनल आदिवासीमध्ये कोणत्याही बोगस किंवा इतर कोणतीही जात आमच्यामध्ये घुसली नाही पाहिजे आणि ती घुसवली नाही पाहिजे. जर घुसवली तर त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी आदिवासी समाज सक्षम आहे. कारण
आज भारतीय आदिवासी पॅंथर संघटना व तमाम आदिवासी हिंगोली जिल्ह्यातील बांधवाच्या वतीने या ठिकाणी अवकात आंदोलन काढण्यात आलेले आहे. हे सदरचं आंदोलन आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या समोरून उपविभागीय अधिकारी कार्यालय कळमनुरी या ठिकाणी काढून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या निवेदनातील प्रमुख मागण्या अशा आहेत की आदिवासी समाजाची धनगर समाजाच्या आरक्षणामधून अवकात काय आहे आणि त्यांची संख्या किती आहे असं द्वेषपूर्ण दोन जातीत तेढ निर्माण करणारं वक्तव्य करणाऱ्या उपोषणकर्त्यावर तात्काळ दंगल पसरवणे आणि अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासोबतच आदिवासी आरक्षणामध्ये धनगर किंवा इतर समाजांचा समावेश करण्यात येतो का यासाठी नेमलेली सुधाकर शिंदे नावाची समिती आहे, ती सदरची समिती तात्काळ बरखास्त केली पाहिजे. त्यासोबतच धनगड आणि धनगर या नावाचे बोगस खोटे कास्ट सर्टिफिकेट काढलेल्या लोकांची प्रकरण तात्काळ चालवून त्यांच्या विरुद्ध देखील गुन्हा दाखल करून वसुलीची कारवाई केली पाहिजे. आणि शेवटची मागणी अशी आहे की धनगर समाजामध्ये धनगर समाजाला किंवा इतर कोणत्याही जमातीला आदिवासी आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, हा आमच्या समाजाचा मुख्य मोठा आणि असा विरोध आहे. आणि इथला असेल की महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर यांना संपूर्ण लोकसभेमध्ये, सर्व सहाही विधानसभेमध्ये आदिवासी बांधवांनी लाखोच्या पलीकडे मतदान दिलेलं आहे आणि आज तेच नागेश आष्टीकर आदिवासींच्या विरोधात भूमिका घेऊन धनगर समाजांचा आदिवासी आरक्षणामध्ये समाविष्ट करण्याचं शिफारस पत्र मुख्यमंत्र्यांना देत आहे. म्हणून.